बिर्याणी मस्त घमघमाट सुटलाय घरभर. वाव, किती छान, किती छान, इतके झटपट होते. गीताज रेसिपीजमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ मी पोस्ट करणार करत आहे. हे एक किलो चिकन घेतलं आहे आणि चिकनची बिर्याणी आपल्याला आज बनवायची आहे. आणि त्यासाठी हे पाच सहा कांदे घेतलेत ह्या आकाराचे. हा लसूण सोलून घेतला आहे. हे तांदूळ घेतलेत दावतचे, एक किलो आहेत ते पण. हे कोथिंबीर, पुदिना, टोमॅटो, अद्रक असं सगळं घेऊन ठेवलं आहे. ह्याच्यात आपल्याला मी पूर्ण डिटेल्स दाखवणार आहे. मसाला घरीच तयार केला आहे. आठ ते दहा लवंग, दालचिनीचा एक तुकडा, आठ ते दहा वेलची, हिरव्या वेलची असतात त्या, आणि आठ ते दहा काळी मिरी, हे चारच प्रकार आहेत. तमालपत्र आपण नंतर घेणार आहोत. हा तीन पावशेर बासमती तांदूळ घेतला आहे, आता धुतला आहे हा. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला भिजत ठेवायचा आहे, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. कांदा पण मस्त इथे छान परतवला जात आहे. आणि लसूण आता हे एकत्र पेस्ट बनवायची आहे. हे कांदे असे फ्राय झाले छान. मॅरिनेट करण्यासाठी आपण ठेवतो आता. हळद दोन चमचे टाकले, दीड चमचा लाल मिरची पावडर, कोथिंबीर आणि पुदिना पण येतातच. जिरा आणि पुदिना असं बारीक करून घेतलाय. कांदा जो आपण फ्राय केलाय तो अर्धा टाकला याच्यात. आलं लसूण पेस्ट, हे दही एक वाटी, मीठ चवीनुसार, लाल मिरची पावडर टाकतोय. चला वरून टाकतोय आपण.
सगळं मिक्स करायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेट करायला ठेवायचं आहे आपल्याला. प्युरी पण टाकतो आपण. एक टोमॅटो घेतला होता, त्याची प्युरी आहे. भात शिजवण्यासाठी भाताच्या तीन पट पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि यात आपल्याला आता भात तयार करायचा आहे आणि तेल टाकलं याच्यात एक पळी, थोडा पुदिना आणि थोडी कोथिंबीर पाण्यातच आपण उकळायला ठेवलं. हां, सात आठ लवंग, दोन चार वेलच्या टाकतोय आता, हिरव्या वेलच्या टाकल्या. नुसार मीठ, म्हणजे आपल्या प्रमाणानुसार. पंधरा मिनिट आपण जे तांदूळ भिजवले होते ना बासमती राईस, ते आता याच्यामध्ये ह्या गरम उकळलेल्या पाण्यामध्ये टाकलेले. हा तांदूळ अर्धवट शिजलाय, साधारण एटी पर्सेंट बघा, म्हणजे असं दाबला की हे होतंय. आपण असं काढून घेतोय. टाकू याला पंधरा ते वीस मिनिटं आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं हे चिकन.
हां.
तर त्याच्यामध्ये काहीच नाही टाकलेलं खाली पातेल्यात.
कांदा भाजलेलं ते.
हां, कांदा भाजलेलं तेल आपण टाकतोय त्यात थोडं. दोन तीन मिनिटं आपल्याला हे असं परतवून घ्यायचं आहे मस्त. याच्यात आता कोथिंबीर आणि पुदिना टाकतो. फ्राय केलेला कांदा त्याला आपण ठेवला होता ना तो.
केवढा वॉटर आहे थोडंसं आहे, केवढा वॉटर
हे केवढा वॉटर आहे
एक दोन
घेतलंय, त्यात केशरी कलर घेतोय आपण हा. वाव, काय सुंदर वाटतंय ग. ते बारीक गॅसवर
गॅस बारीक करून एक वीस मिनटं.
वीस मिनिटं ठेवायचं आता गॅस बारीक करून. बिर्याणी मस्त घमघमाट सुटलाय घरभर. वाव, किती छान, किती छान, इतके झटपट होते.